हो का अरे हो, जाऊ दे, स्वभाव आहे त्याचा, आता काय बदलते वा. हम्म, जाऊ दे, कुठेच नादी लागतं, नादी जर लागलं तर मग तर बरंच बरं आहे. तुला कसं आहे? मला चांगलं आहे माय, मा काय तेच आहे डेली रुटीन. हो का? नाही बरं आहे ना माय बाई, चांगला आहे चांगला आहे. आता लेकराच्या परीक्षा असतील ना? हो, त्याच्याच मागे लागेला, करा करा काहीच करत नाहीत ना. लोकांचे लेकरं मागे शिकतात आणि माय लेकरं उन्हाळक्या करतात. काय करा आता सांग? हा बरं, बत कुठे राहिले कांडा होईना तर काय अकला नाहीत ना बाई, आपल्याच जीव तुटते, पण त्याला काही लाजा वाटत नाही. माय पोरगं तर लयच बद जड आहे. <laughs> नाही वा, मारत नको जा जो बाले लेकराला, मारत नको जा जो बरं. मारल्यानं उलट बट्टर होतात लेकरं, ऐकत नाहीत. अन तसंच सांगा, प्रेमानं सांगा त्याला समजावून. मारल्यानं लेकरू ऐकत असते काय? उलट ऐकत नाही लेकरू मारलं की. मारत गेलं नको जा बाई, तू तशी भलती मारत बाई, काही नको सांगू. नाही ते तू ते अशी करते ना म्हणून मला म्हणते थांब ना, आजीला फोन करतो आजीला फोन करतो, मला धमक्या देतात. म्हणजे जाय कर. <laughs> काय व, आता शाळेत गेले का? हो, आता शाळेत गेले, आता येते दहा पंधरा मिनिटात घरी आले की तर कल्लाच असते निरा. ते दोन आणि हे दोन, बाई बाई चारही लेकरं घरी आले की तर दांगडो दांगडो असते डबल ट्युशनला जायला. आता तो तरी जसा मोठा आहे तर तो काही नाही, काय मोठा लाईन सारखेच आहेत लाईना बसून मोठा लोक आमच्या घरात तर. <laughs> लेकरं वय ते लेकरं कसे असतात तर. <laughs> आणि ते पाय आले आता बाजार भरभरतच जात नाही, शांत येतच नाही. ते गाडीतून उतरले की कल्लाच करत येतात. <laughs> बरं ठेवतो. हो ठेव ठेव माय, देते चहा खायला दे, ठेव.
कोणाचा होता बा फोन?
बालीचा. कुठे गेलते तुम्ही?
कुठे नाही, आधी होतो बा बसेल. मग त्या पुंडलिकनं बोलावलं, त्याच्या पोराचा संबंधाचा चालू आहे चिचखेडचा, तर मला विचारे कसं काय, मी म्हणलं चौकशी कर म्हणलं गड्या.
गेले काले चौकशी करावं लागते. याची जर लोकांनी चौकशी केली तर याचं सारं पितळ उघडं पडीन. पोरगी भेटून राहील तर करणं म्हणा, जास्त नखरे कायले करून राहिला. हम्म पोरापेक्षा तर बापच भल्ला फैले आहे, भल्ला आहे मिचरी आहे, नाही तर काय तो पोराच्यापासून नाही म्हणे का लागे.
हो पाहिल्या गेल्या झाल्या त्याच्या, त्याचा कुकाचा नियम आहे. हा गप्पेला आहे तो कुकाचा नेम घेतला आणि मला म्हणते की सांगा भाऊ कसं काय आहे आणि काय करू. म्हणलं तर कुकाचाही नेम घेतला आणि मला विचारून राहिला, मॅट समजतं काय काय करायला लागते. मी म्हणलं पाय बा तो सोयऱ्या धाऱ्याला विचार म्हणलं कसं काय चौकशी कर म्हटलं बा. बाकी काय म्हणलं गड्या, पोराला पोरगी पसंत असेल तर मग बाकी काय विचार लागते.
नाही तर काय, महत्वाचं म्हणजे याला ज्याचं घर पसंत केलं त्या पोरीवाल्याने, हेच तर लय लाख मोलाची गोष्ट. चालला म्हणा हा त्या पोरीची चौकशी करायला, तुला भेटून राहिली म्हणा त्या पोराला पोरगी, याचा उपकार मान म्हणा. चल म्हणा नाही तर पोरगं साजरा आहे तसं आपण पोराला नाही तो पोरगं खरंच साजरा आहे, पण बाप भल्ला आगाव आहे बाई.
हम्म जाऊ दे सोड पिच्चा. काय बापा आज काय घरात शांतता आहे. बाबू बाबू नेसला का? आण नव त्याला इकडे. अ ते आणेल काय होते तर तिथे बाई ने- नेसते की त्याला बसाही वाटत नाही, नाही तर मग ती पोरगी उठून बसते. आण ना त्याला होती.
<laughs> अं, बरं आणू माय माय मग तो ती काय काका निचेलच असते का बसते ते हिंडते फिरते.
हा, आण ना ती.
बरं माय बाई, आबाले नातवा संग खेळायला लागते काय? बरं आणतो ना.
<laughs> हो ना लेक, असं टुकू टुकू पाहिते आपण आवाज दिला की अ श्याम असं म्हटलं आणि टाळी वाजवली की बरोबर पाहिते लेक. हो चोत्र वल्लाय <laughs> तो जो आपले दिने ठस होतो. हा माय सारखं झालं लेक, पोरगी तुझी माय चत्री आहे ना. <laughs>
सांग काय करा माय, मा दिनो बी चत्रा जाता बरं सांगू नका माय, तिन्ही लेकरं असे बत्त चालले माय, बारा महिने खायले सहा महिन्यात दिनो टोंगा आलता.
हम्म उड्याच मारायला लागला होता तो सारखा तो दिनू. जाय आण बाबुले आण जाय. सहा महिन्यात दिनू चालायला लागला होता म्हणते, कमाल आहे तू इथं.
अहो टोंगावर आलता म्हणतो ना मग तुम्ही तर लयच करता निरा होता मा पोरगा चत्राच आहे मा पोरगा.
हो ना बापा, माई चत्री लेकरही चत्रे, बापच फक्त गाफल निघाला तुमच्यात. आण मानात आले आण जरसं खेळू दे लेका संग. <laughs> म्हणलं त्याच्या इकडे पाहिलं की असं वाटते लेकाचं दुनिया जाय भाडमध्ये, हेच आपलं विश्व आहे. <laughs> म्हणलं गोजीरवानं लेकरू आहे लेक. <laughs> आण मी हात पाय धुतो, आण त्याले.
अ माय बाई, अ गंगूबाई, अ माय कुठे चालली माय एवढे भर भर या ना. हा लय दिवसाचे फिरकले नाही माय बाई. हा अ माय बाई आते बाई नाही माय माई नात आली ना शाळेतून. मा आली तर तिची माय नाही का घरी? कुठे गेली? हा हो माय हाय तिची घरी, पण तिचं बिचारा अंगात दुखून राहिलं. मग हे निधी आली की नाही भल्ली गरानर करत राहते, जे आहे की नाही ते तिला खाणं जमतच नाही, गरम गरम पाहिजे काही करून. मायनं चटका लावला ना, आता आता अंग दुखते तर आताही करायला लाईन म्हणून म्हणलं जातो, आणि जसे पोरीला लाली गुळी लावतो आणि जे आहे ते द्यायला लावतो. तिनं अंग टाकेल आहे. हम्म, तापच आली बिचाऱ्या तिले रातपासून फन नाही अंगात ताप. मग असे ना तापानं काय काय माणसं मेले काय काय झालं मग ताप आहे तर का निजून राहिली का माय बाई? हम्म, मग का तुम्हीच केलं का सारा धंदा पाणी? बसा हाय ताप तर काय झालं बला ना म्हणा मायले. नाही बा माय आते बाई, अं, काही माहितीची माय काय येणार आहे माय बाई. अं, अं, नाही उठली होती एका परत सकाळून पोरीचा डबा गिबा करायला, पण मॅच म्हणलं म्हणलं जाय माय नीज अजून अंग गरम आहे हो तर मग नाही ना घरी. अन तर यायला म्हटलं आता नाही आता हे म्हणत नाही आता मग अकरा वाजता येईन आता डॉक्टर फाट्यावर, तर अकरा वाजता नेतील मग, म्हणून मग निजेला आहे. नाही तर उठली होती ते सकाळून एका परी, तशी काही ते अं, हे नाही करत, पुरीचा डबा करायला लागते तिला माहित आहे ना. उठली होती पण मी म्हणलं जाय माय नीज करतो मी. माय बाई मग गंगूबाई लय डोक्षार घेणं चालू असून इले काय दिवस दिवस आहेत का डबलचे? <laughs> नाही अं, दिवस असतील तर बरं आहे माय, पोराची आशा पाहिजेच. अं, काही जाते बाई नाही तसं काही नाही माय बाई. अं, बरं येतो. ये निधी आज लवकर येणार आहे माहिती, तिच्या शाळेत ते पेपर आहेत ना दहाव्या वर्गावाल्याचे, तर येईल मग सुट्टी देतात बाता सकाळच्या शाळेची, तर ते बात येते घरी जातो मग मी. आता अकरा वाजता धाडतो ना तिला यायच्या संग दवाखान्यात. काय जी गंगूबाई ताप आली तुला का दवाखान्यात धाड लागते का सुनील? आपस तिचा नवरा येईन आणि नीन लय सिरियस झाली त्याची बायको तर कुठे गेला माय? हा त्याला नाही का काळजी? तुम्ही कुठे एवढ्या नादी लागून राहिले? काय करावं लागते राहू दे ना ताप काय याला एक दिवसाला दोन दिवस राहील, तिसऱ्या दिवशी उतरीनच. काही जी नाही ना बसा. अन काय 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 बोरीले काय वाढून देणं होत नाही का तिच्या एवढे का खायला आहे का ते? नाही नाही मी बसत नाही बाई आते बाई, मी येईन एका परी एखाद्या दिवशी रिकाम पण असलं की बरं आज जातो, बिमार आहे ना ते. येईन मी आते बाई एखाद्या दिवशी, मा सुनीले बरं वाटलं की. माय बाई या गंगूबाई तो एखादा माणूस कायचा बदल झाला माय. सुनीले ताप आहे तर लागी इलेचं पाय नाही ठेकून राहिला, सुन महिनी जेलाय ना तीन तिला वाढून द्यायला लागते. माय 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 या गंगूबाईच होती ना. माय बाई काय झालं माय इले करत भूत झोमला की काय? हे तर काही येड्यासारखीच गोष्टी करून राहिली. आज लोक नाही काही सुनीचा विचार केला एवढा की मी सून बिमार आहे का काय आहे, आता लयच करून राहिली माय बाई. सोडेलायचा असर आहे तो, भूत झोमला की माणूस ही मॅटच तरी होते, जो मॅट असला तर सुधरती म्हटलं.
हा नाही ना माई बाई, अव नाही तसं नाही, गंगूबाईच्या सुनी ताप आहे म्हणे पिंकीले, म्हणून त्या बाई गेल्या माय बाई. ना तिथे ना तिथे नातीले उठवीन माय बाई. लयच बाई बाया सुनायला डोक्यावर घेतात बाई, म्हणूनच सुना अशा आगा होतात, एकामेकाचं पाहतात, मग तिले वाटते तिले कसं आहे मला काऊन नाही, म्हणूनच असं सारं बारा बिघडते बाई निरा काही काही बायाच्या यानं. आता करू द्या ना जरासा आयुष्यात, आता तर गंगूबाई सुनीचा विचार करून राहिल्या तर करू द्या ना. काय नाही त्यांच्या ह्याच्यात आळबा टाका टाकता बसा ना तुम्ही मुकाड्याने एका जागेवर. माय बाई मी का काय काय म्हणलं माहिती नाही, फक्त आली ना आवाज दिला, म्हटलं म्हटलं माय कुठे चालल्या या ना. त्या बाईचं तर माय बाई बोल नाही टाकलं, सून बी माराय सून बी माराय. आता काका थंड्या पाण्याच्या पट्ट्या ठेवते काय सांगा सुनीच्या डोक्यावर ठाकणं फुकटचं डोक्यावर घेणं आपल्या जणांना होतो माय बाई. बिमार आहे तर मग बोलावतो मायली, नाही तर जायता मायच्या घरी आराम करेली. अहो ते काका कोणी का फुक्कटचे तुकडे द्यायला आहे का कोणी? कोण थापा माहिती मम्मी? हा बिमार आहे बिमार आहे तर जा ना म्हणा आराम करेली. हो मग काय तर सून धळी धुमी असली दट असली की तुमच्या घरी, तुमच्या घरातला खेर कचरा काढायले, आणि बिमार पडली की माय बापाच्या घरी जाते ती आराम करेले. हं, बरोबर आहे बरोबर आहे. ठेकाच गेलाय तिच्या माय बापानं नाही बिमार पडेल लेकराची सेवा करायची, धडधुम झालं की तुमच्या घरी धाडून द्यायचं. तुम्ही हाच मग पिडू पिडू रस काढायले तिचा. बरं आहे व बाई, मस्त हाव. सून बिमार पडली तर तिनं मायबापाच्या घरी जाव नाही, नाही तर तिच्या मायने यावं तिचं करायले. आणि मग ती दुरुस्त झाली की मग तिनं तुमची सेवा करा, मग नाही तिच्या मायबापाची सेवा करायचं तिचं काम नाही, मग तुमची सेवा करणं तिचं कर्तव्य असते नाही. लय हुशार आव. मग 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 त्यात काय चुकलं? काय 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 सडका मसाला त्याचा त्यानं भगा, आम्हाला काय करावं लागते माय बाई? आणि तू काय एवढ्या अंगावर घेऊन राहिली? म्या का तुला म्हटलं काय? काही नाही रा जाय झाली की भाकर तर दे मला जेवायले. माय बाई व सून बिमार पडली ताप आला म्हणजे ते सडका मसाला नाही. आणि तुम्ही लोक बिमार ना पडत का? सासरचे लोक बिमार नसत पडत काय? हा तुम्ही बिमार पडले की व्हायरल इन्फेक्शन, आणि सुना बिमार पडले की सडके मसाले नाही. मस्त हवा ते बाई, खरंच लयच मस्त हा बिचाऱ्या. धन्य ते पोरगी बिमारच पडली, एखादी बिमारी जर झाली ना तर खरं सुनील जिथं मारतात ते सासरचे लोक, इलाज तर करणार नाहीत, म्हणतीन जायत वा बापाच्या घरी, लावीन तो बाप पैसा, आम्ही का ठेका घेतला. हो चांगला आहे, बरं आहे बरं आहे, खरंच आहे. बोलूनही नाही आणि बोलण्यानं होतही नाही, पण जगाची रीत काही चुकत नाही. अशीच आहे व बाई जगाची रीत. धडीधुमी असली की आमच्या घरी गाड्यानं धंदा कर, आणि बिमार पडली की आराम करायला बापाच्या घरी जाय. हा आणि तिकडे मायबाप बिमार असले की दोन दिवसासाठी जाता नाही येत, मग इकडचे परम कर्तव्य राहतात ना निभवायचे. चांगला आहे चांगला आहे, मस्त आहे. या जेवायले, भाकर तर व्हायला आहे, जेवा.